दादा, जे लोक बोलत होते का भारत संपला, त्याच्यासाठी काय प्रतिउत्तर असेल?
बघ, जे लोक बोलतात भारत संपला भारत संपला, त्यांच्या तोंडावर त्याचा आपण हात नाही देऊ शकत. ज्यांना असा वाटतो भारत संपलाय ना, तर भारतचा इतिहास हा आमरण आहे, तो कधी पुसला जाणार नाही. आणि जे आता गट सेमी करून उड्या मारतात ते गट सेमी फायनल फरका फरकात केलेले आहेत. त्याचा इतिहास असा आहे ना का तो आमरण इतिहास आहे, तो तो कधी पुसला जाणार नाही. आणि लोकांच्या म्हणजे बघा, वयाच्या लहान मुलाला जेव्हा अक्कल येते ना, तसल्या मुलापासून तर वयात आलेल्या माणसापासून तो वयाच्या सत्तराव्या वयात आलेल्या वयोवृद्ध माणसाच्या सुद्धा ती गाडी म्हणजे तो भारतचा चित्र डोळ्यासमोर येतो. जेव्हा पण मैदानात ज्या मैदानात जातो त्या मैदानात बघितलेली गाडी पळताना तो त्याचा इतिहास आहे, तो कधी पुसला नाही जाणार.
न अं, माणसाने आयुष्यामध्ये काय कमावं, तर जे आज जे भारतला प्रेम भेटतंय ना, ते कमवलं तरी खूप झालं माझ्या मते तरी, कारण का ते प्रेम दादांना खूप भेटलेलं आहे.
खूप खूप म्हणजे आज जी ओळख आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ती त्याच्यापासूनच आपल्याला भेटलेली आहे. आपण आपल्या गावापर्यंत किंवा आपल्या शहरापर्यंत, आपल्या तालुक्यापर्यंत, जिल्ह्यापर्यंत ओळख करू शकतो, पण त्यांनी आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपली ओळख निर्माण केलेली आहे. ती म्हणजे अशी आहे का जो माणूस एखाद्या आपल्याला ओळखत नसून सुद्धा तो आपल्याला आपला चेहरा तो लक्षात ठेवतो का हा भारतचा मालक आहे, कुठं दिसलो कार्यक्रमामध्ये. आपली ओळख नाही किंवा आपला नाता नाही, काय नाही, पण तो एखाद्या कार्यक्रमाला किंवा एखाद्या रस्त्याने जाता येताना आपली भेट झाली तर तो थांबून विचारत असतो, तुम्ही उत्तम शेटना भारतचे मालक ना. म्हणजे ती भारतचं नाव घेतल्यानंतर आपल्याला नाव घेतला जातो. हा ही जी ओळख आहे, हा जो आपल्याला जो मान दिला आहे तो आपण नसतं मिळवला, तो तो आपल्याला त्यांनी मिळवून दिला.
अं, आता ना चर्चेचा विषय म्हणजे तुमची वासरं झाली. अं, एक काल भारत होता, अजून आहे, पण ना अं, तो वरती मैदान असल्यामुळे ना त्याला काय हा मुंबईचं क्षेत्र गाजवता नाही आला, पण या वासराने गाजवलं खरंच.
बऱ्याचशा गोष्टी म्हणजे अशा आहेत. भारत आदात असताना जेव्हा बंदी होती तेव्हा आम्ही बिंजोडच्या मोठ्या मोठ्या गाड्या केल्या आणि जसा आपल्याला सरकारकडून मान्यता मिळाली बैलगाडी शर् शर्यतीला आणि तीन फेऱ्याच्या मैदान वरचे घाटावरती चालू झाले. भारत तिथे पळायला लागला आणि मग एक दोन मैदान सुंदरमध्ये पळाल्यानंतर ती गाडी बऱ्याचशा मैदानात म्हणजे बऱ्याचशा मैदान जे आयोजक होते त्यांची अपेक्षा असायची की ही गाडी आपल्या मैदानात यायला पाहिजे. मग ते आवर्जून आपल्याला फोन करायचे, तात्यांना करायचे, आम्हाला करायचे. मग त्यामुळं काय व्हायचं, मुंबईमधला खेळ मला करायलाच भेटत नव्हता. ज्या अपेक्षा भारतकडून होत्या मुंबईच्या ज्या टॉपच्या गाड्या खेळायच्या होत्या, काही खेळलो काही खेळायला नाही भेटल्या, त्याचा बिझी शेड्यूल असल्यामुळं किंवा तिकडच्या मैदानात भारत तीन फेरे पळत असल्यामुळं इकडे मुंबईचा खेळ करायला भेटत नव्हता. आणि बैल तसं टॉपचा आपल्याकडं नसल्यामुळे मी पण मैदानात जास्ती जात नव्हतो बिनजोडच्या. चुकून असा एखादा मोठा मैदान असेल तर बघायला जायचो. पण आता ही वासरांनी जी अपेक्षा माझी भारतकडे होती आणि ज्या मोठ्या गाड्या बिनजोडच्या खेळायच्या त्या अक्षरशः म्हणजे त्यांच्या वयानुसार, म्हणजे आता आपली वासरं दोन्ही पण आदातच आहेत आणि वयानुसार त्यां माझ्या अपेक्षा ते पूर्ण करतात, पण त्यांच्या ताकदीनुसार ते डबलची ताकद लावून ते गाड्या खेळल्यात आणि बरेचसे बिनजोड मोठे मोठे पण त्यांनी आतापर्यंत केलेत.
अं, माझ्या मते ना, मला तर वाटतं पहिले वरती पहिले बंद हटली वाटतं, त्यामुळे तिकडचा गेट लवकर स्टार्ट झाला होता.
शंभर टक्के. जशी बंदी हटली आणि पहिलाच मैदान लगेच पुण्यामध्ये झालं उरली कांचनचा आणि उरली देवाची उरलीच्या पहिल्या मैदानामध्ये आपली भारतची आणि सुंदरची गाडी पळाली आणि जसं त्या मैदानात आपल्या गा भारतचा आणि सुंदरचा एक नंबर झाला. पहिल्यांदा आपण तीन फेऱ्याला भारतला पळवलं, तेव्हा भारत मुंबईमध्ये पब्लिकवरून दोन्ही खांदी पळत होता आणि बरेचसे आपण मोठे बिनजोड केलेले आहेत त्यावेळेस पण, म्हणजे टॉपचेच एक नंबरचेच गाड्या केलेल्या आहेत भारतमध्ये मुंबईच्या बिनजोडमध्ये. जसा तो मैदान झाला परत लगेच पठारवाडीचं मैदान पडला, म्हणजे अशी मैदानात लगेच डिक्लेअर होत गेली. मग पहिल्यांदा आपण तो मैदान केल्यानंतर आपल्याला पण थोडी हौस वाटायला लागली, कारण बंदी उठल्यानंतर ती पहिल्यांदा आपल्याला मैदानं बघायला भेटली. मग बैल तिथंच कराडमध्ये शाळगावमध्ये होता आणि नियोजन आम्ही सगळं म्हणजे शाळगावची आणि शाळगावची टीम आणि आपली ब भारत ग्रुपची बदलापूरची आम्ही मिळूनच करत होतो. मग बिनजोड खेळ खेळण्यासाठी आम्ही दुसरा एक बैल घेतला होता, पण त्या अपेक्षा त्याच्याकडनं झाल्या नाही मला.
अं, बघू शकता मित्रांनो, अं, जेव्हा भारत पला पळत होता, भारत आणि सुंदर, तेव्हा प्रत्येक मैदानाचे काही ना काही किस्से आहेतच म्हणजे. अं, आणि आता देखील ना आपली ही वासरं पळतात ना, तर कालचा मैदान देखील त्याही गाजवलं हो.
हो, कालचं चा म्हणजे त्यांच्या वयानुसार ती कालची गाडी बोललं तर मोठीच गाडी होती आणि टॉपची गाडी आहे. तसं बोललं तर मुंबईमध्ये ते पण नंबरातच खेळतात आणि त्या गाडीशी आपण खेळलो, मैत्रीपूर्वक शर्यत झाली. ते पण आपले मित्रच आहेत आणि विचारलं आपण करायचे तर बोलू करू, मैत्रीमध्ये काय आहे,
नक्कीच ना, एक अपेक्षेच्या पुढेच ना.
अपेक्षेच्या पुढे. म्हणजे असं वाटत नव्हतं का आपल्या वासरांकडून ही गाडी आपण म्हणजे बिनजोडमध्ये खेळू किंवा खेळल्या जाईल, कारण ते आदत आहेत दोन्ही वासरं आणि ते आपल्या अपेक्षा म्हणजे त्यांनी पूर्ण केल्यात, पण त्यांच्या वयानुसार ते त्यांची ती गाडी अ, खेळायला म्हणजे ती ताकद नाही, पण ते ताकद लावून ती गाडी खेळून ती गाडी मारून आपल्याला गुलाल मिळवून दिला आणि चांगल्या प्रकारे बिनजोड अ, झाला.
इकडं पाटण घालणार.
अं, दादा ना खरं चर्चेचा विषय, वासरं घेतली कुठं?
अ, हा आपला अ, रायना, अ, माझे काका प्रकाश गवले यांनी एक व्हिडिओ बघितली होती आणि ती व्हिडिओ मला पाठवली त्या वासराची. आणि मी व्हिडिओ बघितल्यानंतर मला पण ती व्हिडिओ आली होती अ, मार्शल्स ग्रुपमध्ये. मी तो चाळीस केली तर अ, वासरू मला म्हणजे पळताना आवडला. त्याचं शरीर बांधायचा मग ते, अ, जी रचना आहे ती मला ती अ, जी मी चॉईस करतो आतापर्यंत, जी भारतची, योगीची किंवा अ, वैभव मोठे यांना आपण महबूब घेतला त्याची म्हणजे जी शरीररचना जी आपल्याला पाहिजे असेल तशीच ती अ, शरीररचना त्याच्यात बघायला भेटली.
पळणी.
मग तो मी फोन केला सागर वाघमोडे म्हणून अ, मार्शल्स, त्यांना फोन केला तर अ, ते बोलले हां शेठ द्यायचे आहे वासरू. आणि मग तो आमचा विषय झाला चर्चेचा आणि हा वासरू सागर वाघमोडे अ, मार्शल्स यांच्याकडून घेतला आपण.
अं,
आणि दुसरा वासरू जो आहे हा बाजी आपला मित्रच आहे अ, संदीप म्हणून. तर अ, संदीप अ, हा नाशिक अ, नांदगावच्या इकडे राहतोय. तर त्याचा मी फोटोच बघितला होता तिकडच्या चाळीसगावच्या ग्रुपमध्ये. तर फोटो बघितल्यानंतर मी तो नंबर बघितला. नंबर बघितल्यानंतर माझ्याच ओळखीचा माणूस होता. तर अ, मग त्याला फोन केला संदीपला, माझा मित्रच आहे. कारण योगी बैल घेताना संदीप आणि रघु पैलवान यांनी मला म्हणजे तो बैल अ, शोधून आणि घेऊन दिला होता. कारण मी तेव्हा योगीची खरेदी करताना तो फोटो आणि व्हिडिओ बघितला होता आणि रघु पैलवानला सांगितलं होता. मग त्यावेळेस संदीपकडं माझी ओळख झाली होती. मग तो हा बैल संदीपचा आहे मला समजल्यानंतर त्याला पण अ, मी फोन केल्यानंतर तो पण बोला शेठ कधी घेऊन येऊ वासरू. आणि मग वासरू पाडव्याच्या एक अ, मैदानाच्या आधी चार दिवस आम्ही आधी उतरवला. जेव्हा बनवलीला आपला मैदान झाला त्यावेळेस उतरवला आणि रायना आणि त्याची गाडी पळवली आणि गाडी छान प्रकारे पळाली, अ, चांगला बिनजोड केला.
अं, दादा ही वासरं घेण्या अगोदर ना अं, तुम्ही पण खूप शोधामध्ये होत्या खरंच ना?
अक्षरशः म्हणजे अ, भारत आपला घाटावर पळत असल्यामुळं मला मुंबईचा खेळ होत नव्हता. आणि जो जी अपेक्षा होती आपल्याला बिनजोडची अ, घरची, माझं म्हणजे पहिल्यापासूनच आहे असं, म्हणजे मी सहसा जास्ती करून कोणाच्या पैऱ्यात जास्त पळवत नाही किंवा पैऱ्या करणे मला पटत नाही. आपलं स्वतःची अ, बैला असले पाहिजे. त्याच्या आधी पण माझी स्वतःचीच घरचीच गाडी पळत होती, बजरंगी आणि सुलतान म्हणून. त्याच्यानंतर भारत पळत होता, नंतर मग तो योगी झाला, नंतर मग आमच्या ग्रुपमध्ये आम्ही बैलं घेतली बरीचशी. पण म्हणजे असं म्हणजे माझी स्वतःची इच्छा असायची ते घरची गाडी पळावं. आणि आज अ, मुंबईमध्ये अशी अ, म्हणजे बरीचशी मोजकी लोक आहेत त्यांची घरची गाडी. आज अ, ही जी गाडी पळते माझी ती म्हणजे दोन्ही रस्त्यात पळते, उजवीला पण पळते, डावीला पण पळते आणि घरचाच साथ पळवतो मी.
अं, गाडी पलते ना ती वे- तीच गती असते ना, तोच पल असतो.
शंभर टक्के. डावीने पण अ, आम्ही चांगले चांगले बिनजोड केले बारडी खाटीवरती. तर अ, जी गती उजवीला आहे तेवढीच गती डावीला पण आहे. का असं नाही का याचा अ, खांदा चेंज केला रायनाचा, अ, डाव्या खांद्यावरती पब्लिकनी टाकला किंवा बाजीला आपण उजवीने आतून टाकला. बाजी पण अ, दोन्ही खांदी पब्लिकनी पळतोय. रैना पण अ, म्हणजे अशी ही वासरं आहेत ना, चारही खांदी पळणारी आहेत. चारही खांदी मुंबईमध्ये पळणारी आहेत. मी बाजीची अ, बरीचशी श- बिनजोड पब्लिकवरनं पण केलेलं आहे. पण अ, मला आहे ना कसं आहे, अ, कोणाच्या पैऱ्यात देणं, फोन करून बोलणं मला ते पटत नाही. घरचा साज कसा म्हणजे आपला काय जो काय असेल तो आपला. मग ते पैऱ्या करायला दोष देणार, मग त्यांच्या बैल सुट्टी नाही केली, काही असे पैरेकरांचे मी किस्से ऐकलेले आहेत बरेचसे. पैरेकरांचं जुलून नाही किंवा दोन मैदान पळायला का लगेच तिसऱ्या मैदानामध्ये त्यांच्यामध्ये अ, वाद होतो आणि मग ती गाडी फुटली जाते.
वा.
तर अ, मी बरेचसे असे म्हणजे बघितलेले आहेत. पैरेच्या पैरेकरांचा वाद होतो किंवा अ, काही क- ती गाडी पळाल्यानंतर ते काही पैरेकर कमेंट वेगळे करतात, मग तो समोरची जी गाडी पडलेली असते मग तो भांडण्याचा विषय होतो. तर अ, माझी अशी स्वतःची इच्छा होती पहिल्यापासून. आमची याच्या आधी एक अ, म्हणजे अ, वडिलांच्या वेळेस आमच्या ते मैदान करत होते बिनजोडचा, त्यावेळेस मग आमची घरची गाडी होती हरण्या राजाची, खूप टॉपची गाडी होती. त्याच्यानंतर मी परत खेळ चालू केल्यानंतर एक बजरंगी सुलतानची घरची गाडी पळत होती. पण आज नावरूपाला आलेली ही गाडी रैना आणि बाजी.
नक्की दादा, खरोखरच तुला वासरं लाभली.
बघा, मी याच्या आधी पण सांगितलं, तुम्ही चांगला करा, तुमचं चांगलंच होणार आहे. एखाद्याचा जर तुम्हाला चांगला करता येत नसेल तर तुम्ही वाईट पण करू नका. मार्गदर्शन चांगलं करा, एखाद्याला चुकीचं मार्गदर्शन करू नका. संयम ठेवा. ह्या खेळामध्ये महत्त्वाचं बोललं तर संयम असेल त्याच व्यक्तीने या खेळामध्ये यावा. त्याला संयम नसेल त्यांनी शर्यती करू नका.
नक्कीच मित्रांनो, असेच आपण अं, दरवेळी दादाला भेटतो. दादा पण अं, खूप बिझी शेड्यूल असतो, पण ते एक वेलात वेल काढून आपल्याला मुलाखत देतात, त्याबद्दल आपला चॅनल त्यांचा आभारी आहे.
अ, अक्षरशः मी म्हणजे तुम्ही ज्या यूट्यूबवरती किंवा इंस्टावरती ज्या व्हिडिओ टाकता, जी नावरूपाला बैला ये- आलेली असतात, पण खऱ्या अर्थाने तुमच्या मुले म्हणजे तुम्ही जेव्हा इंस्टावरती यूट्यूबवरती ती व्हिडिओ व्हायरल होते आणि बरेचसे लोकांना माहिती नसते, त्या लोकांना माहिती तुमच्यापासूनच पोचली जाते. तर खऱ्या अर्थाने मी तुमचा धन्यवाद मानतो की तुम्ही लोकांच्या म्हणजे अ, पर्यंत हे, अ, वासरांची किंवा चांगल्या चांगल्या बैलांची माहिती पुरवता आणि तेव्हा ती वासरं उजेडत आले जातात किंवा बैला टॉपचे उजेडत येतात.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नक्कीच ना, भारत आणि सुंदर ना अ, लोकांच्या म्हणजे ना एक अ, आपण कसा देवा देवाची श्रद्धा असते, लोक त्याला नमन करून असतात, तर वरती ना मैदानाच्या तशाच प्रकार काहीतरी घडायचा.
हां,
भारत सुंदर आले तर कधी पाया पडायची लोक अक्षरशः त्यांच्या.
अक्षरशः म्हणजे बरेचसे असे किस्से झालेले आहेत की लोकांनी त्या गाडीसाठी म्हणजे स्वतः मी मालक असून म्हणजे मी कधी समजलो नाही माझ्या बैलाचा मी मालक आहे. जे त्याचे फॅन आहेत मी त्यांना सगळ्यांना बोलतो का हा भारत तुमचाच आहे. आणि ख अक्षरशः त्या भारतला जीवापाड प्रेम करणारी ती त्यांची फॅन फॉलो आहेत का. अक्षरशः भारत जेव्हा आजारी होता किंवा मैदानात दिसत नव्हता, पायाला लागलं होतं, तर एखाद्या आपल्या नातेवाईकाला आजारी असल्यावरती एवढे फोन नाहीत तेवढे मला फोन येत होते त्याच्यासाठी, भारतसाठी. म्हणजे एवढे त्याचे चाहते आहेत.
अ, नक्कीच ना दादा, असंच अ, भारत अजरामर आहे, अजरामर राहणार आणि कायमस्वरूपीच राहणार.
आणि शंभरातले दहा टक्के विरोधक असतातच, म्हणजे आपण काही कोणाला बोलत नाही. सगळेच आपल्या बाजूने असतील असं नाही, आपल्या दहा जण असतील त्याच्यातला एक जण थोडा त्याच्या आपली प्रगती बघवत नसते, तसं काही आहेत ना. आणि त्यासल्यांच्या तोंडावरती आपण हात नाही देऊ शकत ना बोलणाऱ्यांच्या, त्याचा उत्तर तो प्रतिउत्तर देतोच ना.
नक्कीच ना दादा. आणि ना मी बघतो ना, नक्कीच ना दादा, भारतचा जो नाव आहे ना या बैलगाडी क्षेत्रामध्ये इतिहासामध्ये लिहिलं जाणार, घेतलं जाणार हेच.
आत्ताच एक दहा मिनटापूर्वी एक मला फोन आला होता दोरलीमधून. त्यांचं नाव माझ्याकडं लक्षात आहे, एक मिनिट मी तुम्हाला सांगतो. त्यांचा मुलगा म्हणजे त्यांच्या गावामध्ये हरण्या पळतोय, तुम्हाला माहीत असेल दोरलीचा हरण्या, जगदीश गायकर म्हणून, त्यांचा आपल्या भारतचा फॅन आहे.
हो हो.
त्यांचा आत्ताच मला फोन आला होता, दादा मुलाने बोलतो सकाळी एकच वडापाव खाल्लाय, भारत बोलतो आज फाय सेमीला दिसला नाही पळताना, गटाला गाडीने पळताना बघितला, तो बोलतो एक वडापाव खाल्ला आणि मामाच्या इथे बोलतो खायलाच मागत नाही, बोलतो सारखा रडतो बोलतो. त्याच्या मामाने बोलतो मला फोन केला ना, मी बोलतो आता तुम्हाला फोन केला, एकदा त्याला या आणि फक्त भेटा बोलतो. तो रानाची आणि तुमच्या बाजीची गाडी तर बघतोच बघतो, बोलतो भारतचा एवढा फॅन आहे, त्याला कोण बोलला भारतच्या विषय तर तो बोलतो म्हणजे तो बघतच नाही बोलतो, त्या माणसाच्याकडे तोंडाकडे पण बघत नाही ना, त्याला बो त्या काय उत्तर द्यायचं तो देतो बोलतो बरोबर. म्हणजे एवढा फॅन आहे, म्हणजे त्याचे भारतचे एवढे फॅन आहेत तर मला काय बोलायची गरजच नाही.
नक्कीच ना, एक अ, राजकारणामधला पॉलिटिशियन पण एवढा नसेल नाव कमवत, ते या बैलगाडी क्षेत्राने कमवून दिलंय.
शंभर टक्के हा शर्यती क्षेत्र असं आहे की तुमची नाती जोडली जातात, तुमची ओळख तयार होते, बरेचसे मित्र मिळतात. शर्यती क्षेत्र चांगलं आहे, जर तुम्ही संयमी राहिले तर तुम्हाला खरोखर याच्यात भरपूर काय मिळण्यासारखं आहे.
नक्कीच अ, मित्रांनो, अ, अशाच अजून काही वाटचाली आपण पुढच्या मुलाखतीमध्ये घेऊ, कारण का आताची मुलाखत खूप मोठी झालेली आहे. दादा धन्यवाद.
धन्यवाद.